नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
ओबीसी जनमोर्चाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचे वाठार चौकात ओबीसी जनमोर्चा संघटनेच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना सगळे सोयरे अध्यादेश निघाल्यास ओबीसी समाज अनुसूचित जाती जमातीसह मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिला. याबाबत अधिक माहिती अशी की ओबीसी जनमोर्चाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, ॲडव्होकेट मंगेश ससाने हे आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर संवाद यात्रेसाठी आले होते. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या चौकामध्ये ओबीसी जनमोर्चा संघटनेच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले, ओबीसी जनमोर्चाच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व ऐतिहासिक प्रमुख स्थळांना भेटी देत असून त्या भेटीदरम्यान स्थानिक कार्यकर्त्यांना भेटून ओबीसी जनमोर्चाची भूमिका सांगत आहोत. लोकांच्या भावना जाणून घेत आहोत. भविष्यात सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश सरकार काढत असेल तर तुमचे आमचे आरक्षण टिकवण्यासाठी सरकारने घातलेला घाट त्याला विरोध करण्यासाठी जनमानसात जाऊन जनजागृती करीत आहेत. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला तर लाखोंच्या संख्येने ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती मिळून वाजत गाजत मुंबईमधल्या आझाद मैदानावरून धडक मारतील आणि या मायबाप सरकारला या ओबीसी समाजाचा आक्रोश दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. यावेळी ओबीसी जनमोर्चा नेते नवनाथ वाघमारे यांनी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश निघाल्यास मुंबईला धडक मारल्याशिवाय राहणार नाही असा सज्जड इशारा त्यांनी दिला. त्यानंतर ही संवाद यात्रा वारणानगर मार्गे पन्हाळ्यावर जाणार असून वीर शिवा काशीद यांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी हजारो कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. त्यानंतर कोल्हापुरात श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन कोल्हापुरातील ओबीसी कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. त्यानंतर ही संवाद यात्रा पट्टणकोडोली इथल्या श्री विठ्ठल बिरदेव दर्शन घेऊन तिथं ओबीसी कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. त्यानंतर ही यात्रा सांगलीकडे रवाना होईल. यावेळी दिगंबर लोहार, प्राध्यापक संतोष कोळेकर, जगन्नाथ माने यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी अनिल सुतार, लालासो सुतार, महादेव कोरे, बाळासो लोहार, राजेंद्र कुंभार, आबासो सिद्ध, शिवाजी सिद्ध, अरविंद खोत, कृष्णा तोडकर, तात्यासो हांडे यांच्यासह ओबीसी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रामधल्या सर्व ऊर्जास्थळांना भेटी देत आहोत. राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी आम्ही जाऊन आलो, सिंदखेड राजाला, पोहरादेवीला जाऊन आलो. आम्ही भगवानगडावरती, गोपीनाथ गडावरती, त्याचबरोबर सावित्रीमाई यांच्या जन्मगावी नायगावला जाऊन आलो सातारा जिल्ह्यामध्ये. आम्ही मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी वळमुरुमला जाऊन आलो. आम्ही आज शिवा काशिदांच्या पुण्यस्थळावरती जाऊन आज विनम्र अभिवादन करत आहोत. त्याचबरोबर शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करून पट्टणकडोलीचा बिरोबा आणि आज पलूसला संध्याकाळी आमची सभा होते. आणि उद्या सांगली जिल्ह्यातल्या अनेक ऊर्जास्थळांना भेटी देत आहोत. या भेटी म्हणजे हा कार्यक्रम नसून आम्ही फक्त संवाद साधत आहोत, लोकांमध्ये जाऊन मिसळत आहोत, लोकांच्या भावना काय आहेत ते जाणून घेण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि भविष्यात येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रामध्ये निघत असेल तर तुमच्या आमच्या हक्काचं आरक्षण टिकवण्यासाठी, तुमचं आमचं आरक्षण आरक्षण संपवण्याचा जो घाट या लोकनियुक्त सरकारनं घातलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही जनमानसामध्ये जाऊन लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि असा जर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न या मायबाप सरकारनं जर केला तर आम्ही मुंबईला लाखोंच्या संख्येनं या महाराष्ट्रामधला ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती या लाखोच्या संख्येनं वाजत गाजत तिथे येतील. बारा बलुतेदार येतील, अठरा आलोतेदार येतील. गावगाड्यामधला भटक्या विमुक्त जाती जमातीमधले अप्रवर्गातले लोक येतील, विमुक्त जाती जमातीमधले लोक येतील, आमच्या जोशी समाजातले ब प्रवर्गातले सगळे देवाची आराधना करणारे गोंधळ्यापासून नाथपंथी गौरी गोसावीपासून सगळे लोक तिकडे येतील, क प्रवर्गातला धनगर समाज तिथे येईल, ड प्रवर्गातला वंजारी समाज येईल. म्हणजे सगळी लोक वाजत गाजत त्या मुंबईला आझाद मैदानावरती येतील आणि आमच्या ओबीसीच्या हक्क आणि अधिकारांचा आक्रोश या मायबाप सरकारला आम्ही दाखवल्यावाचून राहणार नाही आहोत. म्हणून आम्ही आम्ही उपोषण केलं जालना जिल्ह्यामधल्या वडीगोद्री गावामध्ये, तिथं महाराष्ट्रातील लोक आली. आता आपण लोकांमध्ये जायचं आणि लोकांना समजावून सांगायचं या भावनेतून आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहोत. आणि आता थोड्याच वेळात आम्ही पन्हाळगडावरती या छत्रपती शिवरायांच्या रयतेच्या राज्यासाठी ज्यांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिली त्या शिवाजी काशीदांच्या पुण्यस्थळावरती आम्ही नतमस्तक होणार.
सगळे सोयऱ्यांचा जी आर जर राज्य सरकारने काढला तर आम्हाला मुंबईमध्ये जावं लागेल आणि या राज्यातील अठरा पगड जातीतील अठरा आलोतेदार आणि बारा बलुतेदारांना सोबत घेऊन जावं लागेल. कारण सगळ्या सोयऱ्यांचा जी आर फक्त ओबीसीसाठी, ओबीसीच्या विरोधात नाही. सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढला तर त्याचा फटका ओबीसीसह एस सी एस टीना सुद्धा बसणार आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळात ओबीसीसह एस सी एस टीना सुद्धा सोबत घेऊन मुंबईमध्ये घुसणार आहोत.